तर मित्रांनो, हो का आपली सखू उठली आता झोपेतून. काय हो का इकडं पवित्र आहे आपली. काय इकडं मावशी आली आता धुणं भांडे दिसायला का तुम्हाला? हो का हम्म. मावशी आली आता. आणि हो का सखू उठली आता झोपेतून. त्याच्या बायला नेऊन पप्पाला लाता मारायला अशा. हा उठल्या उठल्या मस्ती. बापरे, अरे बापरे, अरे बापरे, डिशुम डिशुम. मारली तुला दीदीनं, मारली दीदीनं, मारली सखूला. मारू नको ग दीदी. आय
मार लोक का मग लाड करू.
हा पाया पडून जात जायच्या, हिच्या पाया पडून जात जा रोज. काय लक्ष्मी आहे ग ही.
काय म्हणली? लय सुंदर आहे,
काय म्हणलीस तू? होय काय म्हणलीस इकडं मग आता आता म्हणे एकदा.
लय सुंदर आहे का?
अहो, काय लय सुंदर तुझ्यापेक्षा तर आहे का नाही? इकडं बघ, तुझा चेहरा दाखव. हा बघ दीदी म्हणाले तुला. बघा हो का दोन्ही बहिणीची माया कशी चालाली. पवित्रा, पवित्रा, पण दोघीमध्ये लय फरक आहे का तुमच्या कलर मध्ये? हा होय सकू, अरे बापरे,
उठली.
सकू उठली झोपेतून उठली सकू. पडशील इकडं. हा पडशील माय. सकू आहा.
येऊ का मी?
आली का दीदी जवळ? बर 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 बर.
ही म्हणती भात करा, म्हणते पोळी करा, म्हणते पोळी करा, म्हणते कधी चला गेला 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 गेला.
कर तिला कर
आई म्हणते वरण करा, आई म्हणते पोळी करा, ती म्हणते कढी करा, ती म्हणते भाजी करा.
मोठ्या नगमान.
कधी चालवता गेला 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 गेला. आता ही म्हणती कढी करा, ही म्हणती वरण करा, ही म्हणती पोळी करा, ही म्हणती भाजी करा, ही म्हणती कढी करा. कढीचा लोंढा गेला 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 गेला.
पाहायला कठीण कोण केलंय ग तसली? होय, खिडकी उघडल्यावर दिसालय बघ तोंड. है, अरे अरे, लागलं कसं कुला, लागलं कसं कुला आपल्या?
बाई, असंच पाहिजे.
हा, तसं म्हणणे ग, बहीण आहे ग तुझी. मारली दिदी, मारली.
विधी रड ग, रड ग विधी, रड ग, रड रड रड. असं दिसतं. रड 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 रड.
मारू नको. मारली माय सकुला मारले, सकुला मारले आपल्या. त्याला नीट बसव, नीट बसव त्याला, त्याला नीट बसव. हा हा हा, रडालीस माय. हा, रडून दाखव बरं सकू, रड बर, रड बर, रड रड की रड म्हणल्यावर हसालीस का आई? आय हा, विठ्ठल कसा थांबताय? विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल कसा थांबताय बाळा?
उठ उठ उठ, उभा राहा, उभा राहा. थांब विठ्ठल.
विठ्ठल कसा थांबताय बाळा? अरे बापरे, अरे अरे अरे, तसा थांबताय. इकडे बघ. अरे बापरे, आणि असं दिदीकडे बघताय का? आत्याच्या बायला टावेल, टावेल काढूत आपण, नको रे बाबा. हा, काय काय हो, काय रे बाबा? बाबाचा आहे. अच्छा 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 अच्छा. तर मित्रांनो, यो काही बाबाचं टावेल आहे म्हणा. बायला न्यूसन्या काय ओळखली इथे इसरून गेलीत ती. बर बर बर, बाबाचं टावेल आहे आपल्या सकू. सॉरी हा, सॉरी सॉरी, मलाच लक्षात आलं नाही रे माय. हा, बाय कर, बाय कर, बाय कर. हे इकडे बघ. हा.